हॅलो फ्रेंड्स, सगळे कसे आहात? संध्याकाळचे साडेपाच वाजले होते आणि आता थोड्या वेळात पिल्लूचे पप्पा येणार होते. पिल्लूचा पप्पा मला काल म्हटलं होतं की मी कामावरनं घरी आल्यानंतर तू का खुश दिसत नाही, कायम तुझा चेहरा नाराज असतो. ह्यांना बरं आता काय सांगायचं, दिवसभर आपल्याला कामं असतात आणि त्यानंतर आपल्याला बाळालाही बघायला लागतं आणि त्यामुळे कसं आपल्या शरीराकडं आपण लक्ष नाही देत. कधी कधी आपल्याला वेळ भेटतो आवरण्यासाठी, कधी कधी नाही. दिवसभराच्या कामानंतर आपल्याला अक्षरशः वैताग आला असतो, हातपायही धुण्यासाठी आपल्या जीवा आला असतो. एवढ्यात आले पिल्लूचे पप्पा आणि पिल्लूंच्या पप्पांचं म्हणलं आता रिॲक्शन बघू, पण पिल्लूच्या पप्पांचं काही रिॲक्शन नव्हतं, माझ्याकडं परतूनही पाहिलं नाही. सगळं त्यांचं लक्ष आपल्या लाडक्या लेकीकडं होतं. मला ना जसं समजलं की पिल्लूचे पप्पा आलेले आहेत तसा मी हसरा चेहरा ठेवला होता. आपल्यामुळं कुणाच्या तर चेहऱ्यास जर स्माईल येणार असेल तर आपला चेहरा हसरा ठेवायला काय हरकत आहे. पिल्लूच्या पप्पांना वाजत होती थंडी, त्यांना म्हणले चूल पेटवली आहे तर चला म्हटलं तुम्ही शेकून घ्या, मी तितक्या तुम्हाला चहा बनवून आणते. आणि ह्या थंडीचं चहा प्यायला काय वेगळाच आनंद असतो जे चुलीपाशी बसून. दोघे आज खूप दिवसापासून गप्पा मारत बसलो होतो आणि दिवसभर जे काय पिल्लूनं केलं होतं ना मी त्यांना ते सांगत बसले होते त्यांच्या लाडक्या लेकीचं. बिल्डिंग ब्लॉक्स आले होते तिच्या बड्डे वेळेला आणि ते आता मी खेळायला काढले होते. बिल्डिंग ब्लॉक्स ना काय होतं ना, मेंदूचा लहान बाळांचा विकास होतं. आणि पिल्लूसाठी भरपूर सारी मी अशी खेळणी आणली आहेत की ती खेळण्यासाठी. पिल्लूला ना मी अजून एक गोष्ट शिकवली होती, म्हणजे स्वतःची कामं स्वतः करायला आली पाहिजे लहान बाळांना आणि ते आपण शिकवलं पाहिजे त्यांना. ते ना मी पिल्लूला सांगितलं होतं की तुझी खेळणी भरून ठेव आणि ती सगळी भरून ठेवत होती. पिल्लूला ना मी कोणतंही काम सांगितलं तर ती नाही म्हणत नाही, कारण का तिला सगळ्या गोष्टी मी शिकवल्या आहेत. म्हणजे ह्या वस्तूला काय म्हटलं पाहिजे, मी तिला सतत सांगत असते की ही वस्तू तू आण, मग ती वस्तू ती जाऊन आणते. मी जेव्हा घरातली कामे करत असते ना तेव्हा माझ्यासोबत पिल्लू असते. मी त्यामुळे मी तिला छोटी मोठी तिला कामे सांगते आणि ती सगळी ऐकते. जसं काय भांडी लावणं असेल, जसं झाडू मारणे असेल.